नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी असं एक पौष्टिक लाडू बनवून दाखवत आहे. हे घेतलं आहे मखाना 1 वाटी, हे आहे आळीव 1 मोठं चमच, काजू, बदाम, अक्रोड 2 मोठे खोबऱ्याच्या वाट्या आणि हे आहेत सीड्स सगळे, टरबूज, खरबूज, पंपकिन, वेलची आणि जायफळ आणि हे आहे पोहे आणि हे आहेत सुके खारीक. ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की बघा. हे आहे डिंक आणि हे खोबरं आता आपण खिसून घेऊया आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण असे परतून घेऊया, भाजून घेऊया थोडेसे. अशा प्रकारे आपण हे भाजून घेतलेलं आहे. ह्यात आपण आता हे सगळे सीड्स भाजून घेत आहोत. वेलची पण टाकली आहे आणि सगळे सीड्स आपण इथे भाजून घेतलेलं आहे. आता इथे आपण जे मखाने भाजून घेत आहोत. भाजल्याने मखाने एकदम असं कुरकुरीत होतात. मीडियम गॅसवरती हे सगळे वस्तू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजून घेत आहोत. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, आता आपण हे भाजून घेतलेले आहे. आता इथे आपण टाकत आहोत हे आळीव, हेही थोडंसं भाजून घेऊया. असे ड्रायफ्रूट्स मुलं खात नाही आहेत, हे एक लाडूमध्ये सगळे असे ड्रायफ्रूट्स त्यांना खाल्ले जातात. हे खारीक थोडेसे भाजून घेऊ. मला हे बनवायला 1 ते 1.5 तास लागलेला आहे फ्रेंड्स. मी कमी वेळामध्ये तुम्हाला इथे बनवून दाखवत आहे. हे बघा, हे खोबरंही आपण असं थोडंसं लालसर भाजून घेऊया. मग ह्याच्याने लाडू जास्त दिवस टिकतात. 2 मोठे चम्मच आपण इथे तूप घेतलेलं आहे आणि डिंक आता आपण ह्या तुपामध्ये तळून घेत आहोत. हे सगळं तुम्ही मीडियम गॅसवरच करायचं आहे. एकदम असे फुलले पाहिजे डिंक. बघा, अशा प्रकारे आपण इथे डिंक तळून घेतलेला आहे.
आता आपण हे त्याच तुपामध्ये आपण इथे गव्हाचं पीठ टाकत आहोत. 3 वाटी पीठ इथे घेतलेलं आहे. आपण आता ह्या तुपामध्ये मस्त हे पीठ भाजून घेऊया. नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास बेल आयकनला प्रेस करा. हे बघा, असं हे मस्त असं रवाळ झालेलं आहे पीठ. आता आपण हे सगळे जे भाजून घेतलेले जिन्नस आहेत ते मिक्सरमध्ये दळून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व पदार्थ दळून घ्यायचं आहे. खूपच छान हे लाडू लागतात. हे सगळे ड्रायफ्रूट्स जे काही आपण भाजून घेतलेले आहेत ते सगळं आपल्याला इथे मिक्सरमध्ये दळून पावडर करून घ्यायची आहे. हे आपण सर्वात शेवटी डिंक दळून घेत आहोत. हे पटकन बारीक होतात तळल्यामुळे. हे बघा, असं हे आपण सगळं दळून घेतलेलं आहे. इथे एका कढईमध्ये एक मोठा चमच तूप घ्यायचं आणि त्यात आपण आता हे बारीक चिरून घेतलेलं गूळ, 2 वाटी गूळ आपण इथे वापरत आहोत. खूपच छान हे लाडू लागतात, गुळामुळे अजूनच पौष्टिक होतात हे. साखर न वापरता आपण इथे गूळ वापरलेला आहे. आपल्याला हे गूळ जास्त शिजून घ्यायचं नाही आहे, फक्त विरघळू द्यायचं आहे. हे बघा, असं गूळ विरघळलं की आपण इथे गॅस बंद करायचं आणि इकडे आपण आता हे पीठ मस्त असं खरबूज झालेलं आहे. त्यात हे वाटून घेतलेले सगळं ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये ॲड करूया. बघा, अशा प्रकारे सगळं ड्रायफ्रूट्सची पावडर आपण मिक्स करून घेऊया. डिंक आहे, हे डिंकही आपण टाकू. चांगल्या प्रकारे हे आपण इथे मिक्स करून घेऊया आणि इथे गॅस बंद करून आपल्याला हे गुळाचं पाक ह्याच्यात ओतायचं आहे.
अशा प्रकारे आपण इथे गूळ आणि हे मिश्रण सगळं असं एकजीव करून घेऊया. हाताने करायचं नाही आहे, इथे आपल्याला चम्मच वापरायचा आहे. अशा प्रकारे हे मिश्रण घ्यायचं आणि हे लाडू वळून घ्यायचे. माझ्या लाडू असे बरोबर वळले चालले आहेत. जर तुम्हाला सुकं वाटत असेल तर इथे 2 चम्मच तुम्ही तूप गरम करून टाका, म्हणजे लाडू चांगले वळता येतील. आणि हे मिश्रण तुम्ही 8 दिवस पण ठेवून नंतरही लाडू वळू शकता. फक्त लाडू वळताना तुम्हाला हे परत मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी आणि पौष्टिक असे हे लाडू आहेत. नेहमी माझे व्हिडिओज बघत राहा, लाईक करा आणि एन्जॉय करा. नेहमी आनंदी राहा, हसत राहा. हे बघा, अशा प्रकारे माझे लाडू झालेले आहेत. Thank you, take care.